नमस्कार, मी संदीप तुकाराम सिसाळ. दोन हजार सोळा मध्ये ज्या वेळेला नगर परिषद स्थापन झाली त्यावेळेला वार्ड क्रमांक सहा मध्ये मला उमेदवारी काँग्रेसकडून मिळाली. त्या निवडणुकीमध्ये मी भरघोस मतानं निवडून आलो. तेव्हापासून मी त्या वार्डाचा गेले पंचवीस वर्षामध्ये जे कामं झाली नव्हती अशी सगळी कामं झाली तिथं. रस्ते, गटारी, लाईट, बगीचे, तिथले काय घरकुलची लो कामं असतील, काय शासनाच्या अनेक अनेक विविध अशा योजना आहेत, त्या योजनामधनं गोरगरिबांच्यासाठी, तळागाळातल्या लोकांच्यासाठी समाजकार्य असेल आणि चांगली कामं तिथं केली आहेत. त्या वार्डामध्ये सहा नंबर वार्डामध्ये एक हजार झाडांची आम्ही लागण केली होती. त्या गोष्टीला सर्वसाधारण सात ते आठ वर्ष झाली. आज त्यामधली सातशे ते आठशे झाडं वीस ते पंचवीस फुटापेक्षा मोठी झाडं तिथं झालेली आहेत. माळभाग आहे, परंतु त्या लोकांचं कौतुक केलं पाहिजे. वार्ड क्रमांक सहा मधल्या त्या लोकांनी ती झाडं चांगल्या पद्धतीने पाणी घालून जगवली. सुरुवातीच्या एक दोन वर्ष आम्ही स्वतः टँकरनं पाणी घालून ती झाडं जगवण्याचं काम केलं. तर मला वार्ड क्रमांक सहा मध्ये चांगलं काम करण्याची संधी त्या तिथल्या लोकांनी दिली आणि आज मी वार्ड क्रमांक दोन हजार पंचवीस मध्ये जी निवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक पाच मध्ये मला काँग्रेसने संधी दिली. तर मला लोकांना सांगायचं आहे, या वार्डामध्ये मी सगळ्या प्रत्येकाच्या घरी दोन तीन चार वेळा जाऊन आलो. तर काही लोक, हे वार्ड आहे तो सुशिक्षित आहे, सर्व्हिस करणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे, काही लोक सर्व्हिसच्या निमित्तानं बाहेरगावी आहेत. तर काही लोक ऑफिसला जातात, सकाळी लवकर आठला निघतात, संध्याकाळी सात आठ वाजता येतात, त्यामुळे काही लोकांची भेट झाली नसेल. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आव्हान करायचं आहे की बाबांनो, मी चांगल्या पद्धतीचं काम यापूर्वी केलेलं आहे, कामाचा चांगला अनुभव आहे, मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर नाही, मला समाजसेवा करायला आवडतं, मी अत्यंत गरीब कुटुंबातून आलेला एक व्यक्ती आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे. तर मला तुम्ही चांगल्या मतानं निवडून द्यावं अशी अपेक्षा करतो. मला एक कॉल करा आणि कोणत्याही प्रकारचं काम मला सांगा, मी तुमचं काम करायला तयार आहे. या प्रभागामध्ये काम करण्यासारखी परिस्थिती बरीचशीच आहे. मी बघितलं, मी फिरलो प्रभागामध्ये, सर्वसाधारणपणे माझे चार ते पाच राऊंड झाले या प्रभागामध्ये. प्रत्येक घराघरातनं, प्रत्येक गल्ली बोळ सगळ्या प्रभागात फिरलो. तर इथं काम करण्यासारखी बरीचशीच परिस्थिती आहे. मला कामाचा अनुभव आहे चांगला, आणि मी यापुढे या कामाचा चांगल्या वार्डाचं चांगल्या दिशेनं नेण्याचं काम करीन, चांगल्या प्रगती करण्याचं काम करीन. तर यासाठी आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाला म्हणजे हात या चिन्हापुढचं बटन दाबून पॅनल टू पॅनल मतदान करून आम्हाला सहकार्य करावं. यामध्ये संजीवनी पुदाले मॅडम नगराध्यक्ष पदासाठी, संदीप तुकाराम सिसाळ नगरसेवक पदासाठी, याचप्रमाणे कविता जगदीश पाटील या नगरसेविका पदासाठी असे तीन उमेदवार आहेत. तर तुम्ही भरघोस मतानं आम्हाला सर्वांना निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.